यामध्ये 2 कोटी 34 लक्ष महिलांचा समावेश तर आहेचच.
लाडक्या ताईंनो, आजचा हा व्हिडिओ फक्त अपडेट देण्यासाठी नाही, तर तुमचा हप्ता वाचवण्यासाठी आहे.
नोव्हेंबर आणि डिसेंबर या महिन्यांचे दोन्ही हप्ते
कारण लाडकी बहीण योजनेच्या 19व्या हप्त्याच्या वाटपाच्या याद्या आता समोर आल्या आहेत आणि या याद्यांमुळे अनेक लाडक्या बहिणींच्या मनात भीती, संभ्रम आणि प्रश्न निर्माण झाले आहेत.
खात्यांमध्ये पैसे पोचलेले आहेत. आज
म्हणूनच ताईंनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत शांतपणे लक्ष देऊन बघा. ताईंनो, सगळ्यात आधी एक गोष्ट स्पष्ट सांगते, ही कुठलीही अफवा नाही. ही माहिती लोकसत्ता न्यूजपेपरसारख्या विश्वासार्ह माध्यमातून आलेली आहे आणि मी ही अपडेट पुराव्यासहित तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. या याद्यांमध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे की कोणत्या महिलांना 19वा हप्ता मिळणार आहे आणि कोणत्या महिलांचा हप्ता तात्पुरता थांबवला जाऊ शकतो. लक्षात ठेवा ताईंनो, जर या पडताळणीच्या यादीमध्ये तुमचं नाव असेल आणि तुम्ही वेळेत e-KYC, कागदपत्र पडताळणी, माहिती तपासणी पूर्ण केली नाही, तर 19वा हप्ता मिळणार नाही आणि पुढचे हप्तेही थांबू शकतात. आता एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगते. ही यादी फक्त त्यांच्यासाठी नाही ज्यांना 17वा किंवा 18वा हप्ता मिळालेला नाही. धक्का बसणारी गोष्ट म्हणजे काही अशा महिलांचंही नाव या यादीत आहे ज्यांना 18वा हप्ता नियमित मिळालेला होता, तरीसुद्धा त्यांचा 19वा हप्ता अडचणीत येऊ शकतो. म्हणूनच ताईंनो, मला आधी हप्ता मिळालाय, माझं काही नाही असं समजून दुर्लक्ष करू नका. सध्या जिल्ह्यानुसार याद्या येऊ लागल्या आहेत. पहिल्यांदा जळगाव जिल्ह्याची यादी समोर आली आहे आणि येत्या काही दिवसात इतर जिल्ह्यांच्याही याद्या येणार आहेत. म्हणूनच कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुमचा जिल्हा आणि तुम्हाला 18वा हप्ता मिळाला का नाही. यामुळे तुम्हाला योग्य अचूक अपडेट देता येईल.
आता e-KYC आणि पडताळणीबद्दल स्पष्टपणे सांगते.
यामध्ये 2 कोटी 34 लक्ष महिलांचा समावेश तर आहेचच.
ज्या महिलांचं नाव या यादीत आहे त्यांच्या घरी अंगणवाडी सेविका भेट देणार आहेत.
नोव्हेंबर आणि डिसेंबर या महिन्यांचे दोन्ही हप्ते 3000 रुपये मिळालेले आहेत.
त्या तुमची आधार माहिती, बँक खाते आणि कागदपत्र जुळणी तपासणार आहेत.
खात्यांमध्ये पैसे पोचलेले आहेत. आज.
ताईंनो, ही प्रक्रिया हप्ता बंद करण्यासाठी नाही, हप्ता वाचवण्यासाठी आहे. म्हणून अंगणवाडी सेविका आल्या तर घाबरायचं नाही, सहकार्य करायचं. ताईंनो, आज जळगावमध्ये जे घडलं ते तुम्ही बातम्यांमध्ये पाहिलंच असेल. लाडक्या बहिणींनी महिला व बालविकास कार्यालयात जाऊन आपली नाराजी व्यक्त केली आहे. ही बातमी ABP माझा, TV9, साम TV सगळीकडे दाखवली गेली आहे. याचा अर्थ एकच की हा विषय सरकारपर्यंत पोहोचलेला आहे आणि यावर काम सुरू आहे. आता थोडं दिलासादायक ऐका. ज्या ताईंना असं वाटतं की मला 18वा हप्ता मिळालाय, 19व्या हप्त्याचं काय, त्यांच्यासाठी गुड न्यूज आहे. जिल्हा परिषद निवडणुकांमुळे 5 फेब्रुवारीच्या आधीच 19व्या हप्त्याबाबत हालचाल सुरू आहे. म्हणजे हप्ता येणार आहे, फक्त पडताळणी पूर्ण असणं गरजेचं आहे.
ताईंनो, मी पुन्हा एकदा ठामपणे सांगते, अफवांवर विश्वास ठेवू नका, घाबरून चुकीचे निर्णय घेऊ नका. फक्त अधिकृत माहिती पहा आणि पडताळणी पूर्ण करा. खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमचा जिल्हा, अंगणवाडी सेविका आल्या का, 18वा हप्ता मिळाला का नाही. मी शक्य तेवढी मदत तुमच्यासाठी करत राहीन. हा व्हिडिओ इतर लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा, कारण ही माहिती सगळ्यांसाठी खूप गरजेची आहे.
यामध्ये 2 कोटी 34 लक्ष महिलांचा समावेश तर आहेतच.
ताईंनो, आपण सगळ्या एकमेकींसाठी आहोत.
नोव्हेंबर आणि डिसेंबर या महिन्यांचे दोन्ही हप्ते 3,000 रुपये मिळालेले आहेत.
घाबरायचं नाही, एकत्र राहायचं. चला, आता थेट पुराव्यासहित बातमी पाहूया आणि सगळं स्पष्ट समजून घेऊया.
खात्यांमध्ये पैसे पोचलेले आहेत. आज.
19वा हप्ता कुणाला मिळणार आणि कुणाचा थांबणार, सगळं या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.